अमरनाथ यात्रेला उद्यापासून सुरुवात होणार आहे. यात्रेसाठीची पहिली तुकडी आज Jammu हून रवाना झाली आहे. उपराज्यपाल Manoj Sinha यांनी भगवती नगर बेस कॅम्प येथून यात्रेला हिरवा झेंडा दाखवल्याचं आपण पाहतोय. Har Har Mahadev आणि Bam Bam Bhole असा जयघोष करत भाविक यात्रेसाठी रवाना झाल्यात. Pahalgam आणि बाल Baltal या दोन्ही मार्गांनी ही यात्रा अडतीस दिवस निघणार आहे. तर नऊ ऑगस्ट Raksha Bandhan आच्या दिवशी यात्रेचा शेवट होईल. पोलिसांकडून मोठा बंदोबस्त देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलाय आणि या निमित्ताने Sam TV थेट Kashmir मध्ये पोहोचलाय. Kashmir मधील Baltal या ठिकाणाहून या यात्रेचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी Akshay Badwe यांनी.
अमरनाथ यात्रेला उद्यापासून सुरुवात होते आणि लाखोंच्या संख्येने भाविक आता अमरनाथ यात्रेसाठी रवाना झालेले आहेत. मी सध्या Baltal या ठिकाणी आहे, जे Jammu श्रीनगरच्या याच रस्त्यावर पडतं की हा संपूर्ण रस्ता पुढे जो आहे तो अमरनाथ यात्रेच्या सुरुवातीचा टप्पा आहे. आणि आपण जर पाहिलं तर हा जो खरं तर आहे हा चेक पॉइंट आहे, ज्या ठिकाणी सगळ्या भाविकांची तपासणी होते, त्यांच्या गाड्यांची तपासणी होते आणि इथनं पुढे असलेल्या Baltal बेस कॅम्पवर नागरिक जे आहेत, भाविक जे आहेत, त्यांचा आजचा मुक्काम जो आहे तो याच ठिकाणी होतो. आणि उद्या सकाळपासून बाबा अमरनाथच्या दर्शनासाठी भाविक जे आहेत ते Baltal बेस कॅम्पवरून पुढे निघतात. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी Jammu Kashmir पोलिसांचं सी I S F असेल किंवा इंडियन आर्मी असेल यांचा मोठा चोख बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. या ठिकाणी मोठे मोठे सगळे डोंगर आहेत आणि दुसऱ्या बाजूला देखील नद्या वाहत आहेत. असं विहंगम दृश्य जे आहे ते निसर्गाच्या सानिध्यातलं लोटलेलं हे सगळं दर्शन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि उद्यापासून जी यात्रा खरं तर सुरू होतीये, ऑगस्ट आठला ही म्हणजे श्रावण पौर्णिमेला ही यात्रा संपेल, पण तत्पूर्वी आपण जर पाहिलं तर भाविकांमध्ये एक मोठा उत्साह आणि जोश या ठिकाणी पाहायला मिळतोय. Akshay Badwe, श्रीनगर.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.